Prashant कोरटकरने इंद्रजित सावंतांना किती वेळा कॉल केला? मध्यरात्रीचे ते दोन कॉल कुणाला? इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचा आरोप असणाऱ्या प्रशांत कोरटकरवरून पोलिसांनी वेगानं तपास सुरू केलाय. कोरटकरला ताब्यात घेऊन चौकशी करण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी नागपुरात तळ ठोकलाय. कोल्हापूर पोलिसांनी नागपुरातील सायबर पोलिसांकडून प्रशांत कोरटकरचा सीडीआरही मागवलाय. तपासानंतर तो कॉल प्रशांत कोरटकरनेच केल्याचे प्रथमदर्शनी दिसून आल्याची माहिती आहे. मध्यरात्री बाराच्या सुमारास प्रशांत कोरटकरने इंद्रजित सावंतांना दोन वेळा कॉल केल्याची माहितीही मिळते. त्या आधारे कोल्हापूर पोलीस नागपूरमध्ये जाऊन त्याच्या राहत्या घरीही जाऊन आले. मात्र तोपर्यंत कोरटकर घरातून गायब झाला होता. सध्या त्याच्या मित्रासोबत कोरटकर इंदोरला पळून गेल्याची माहिती आहे. कोल्हापूर पोलिसांकडून कोरटकरच्या शोधासाठी नातेवाईकांकडेही चौकशी केली जाते. आता प्रशांत कोरटकरनेच इंद्रजित सावंतांना फोनवरून धमकी दिली आहे का? प्रशांत कोरटकरने सावंतांसह आणखी कुणाकुणाला कॉल केला होता? गायब होताना कोरटकरला कुणाची मदत झाली? याची सगळी उत्तरं सीडीआर हाती आल्यानंतरच मिळतील. Bureau report, Mumbai Tak.